नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सिद्धिविनायक हॉस्पिटल येथून आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेले आहेत आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आपण बघू शकतो सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या मातोश्री यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण पाहू शकतो इथे येणाऱ्या रुग्णांसाठी मोफत तपासण्या असतील आणि शस्त्रक्रिया असतील याच्या सगळ्या उपाययोजना ज्या आहेत ते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे आणि आता सर्व रुग्णांशी संवाद साधताना आपल्याला निलेश सांबरे सर पाहायला मिळतात.
एन्जिओप्लास्टी करून देतील डॉक्टर साहेब.
मोफत करण्यात येणार आहेत.
एन्जिओप्लास्टी करते, काय काळजी करू नका, तपासून घेतील ना. हां, ठाण्यात कुठे राहताय तुम्ही?
जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था ही नेहमी आरोग्य असेल, शिक्षण असेल, तसेच महिलांना स्वरोजगार असेल यासाठी निलेश सांबरे यांचं एक पाऊल पुढे असतं.
तुम्ही बरोबर कुठून आलात? बाळकुमवरून आलात. तुम्हाला काय त्रास होतो? डोळ्याचा पण होईल, काय काळजी नका करू. इथे नाही झालं तरी करून घेतील इथे.
कालपासून दुखतात आहेत आणि
होईल होईल.
मातोश्री भावना यांच्या वाढदिवसाचं औचित्य सिद्धिविनायक
बाबा काय झालंय? काय तुम्हाला काय झालं? बसा बसा.
दुखत नाही काय तसं?
हा, तपासायला आलं.
आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बरोबर, करून देतो. हो बरोबर.
निलेश सांबरे यासाठी जातीने उपस्थित आहेत, रुग्णांची
आई तुम्ही?
1.5 महिना झाला माझा नवरा अजून बोलत पण नाही.
विचारपूस करतायत, चौकशी करतायत.
हां, मग कुठे आहेत ते?
ॲपेसला होते ना, ते त्यांनी वाट लावली, त्यांनी सांगितलं नाही मला पाठीत त्यांच्या
हां, इथं होतील व्यवस्थित, काळजी नका करू.
बोलत नाही ना,
सासरे बुवा आहेत आमचे.
सासरे बुवा आहे, काय झालंय?
त्यांचे थोडा इकडे दुखून आलेलं, आता ट्रीटमेंट तुमचा भेट झाली खूप.
पण बोलतील तरी.
आम्ही मनात होते का तुमच्याशी भेटायचा.
बरं झालं, बरं हां,
जव्हार मोखाडे साईडचे आहेत ना माझे, तिकडे पण नातेवाईक पण आहेत तिकडे.
आणखी मोठे व्हा बाबा आणि मोठे व्हा, तेवढंच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो.
हो ना, हां, हो,
काढायचं.
साहेब, जरा 2 मिनटं बोलायचं आहे.
हां, बोला.
ॲक्च्युली माझा भाऊ आहे, आता कॅन्सर पेशंट आहे. आता बेथनीमध्ये त्याची ट्रीटमेंट चालू होती सध्या. तर आता असं झालं, जोपर्यंत मेडिक्लेम होता चालू तोपर्यंत त्याला ते लंग कॅन्सर झालेला आहे त्याला.
काय कुठला कॅन्सर झाला?
आणि आता त्याची कंडिशन अशी झालेली आहे का आता त्याला ते खर्च तर मॅनेज होत नाही, तर मग
इथे नसेल होत तर मग आपण शहापूरला विक्रमगडमध्ये तुम्ही थोड्या वेळात भेटा तुम्ही, होईल ना, काय काळजी करू.
दुसरं काय म्हणजे काय हे त्याचा रिपोर्ट आहे. हो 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 जरा काय हां हां नाही का, आता आता त्याला घरी ठेवलं आहे ऑक्सिजनवरती, पण आता काहीच त्याला हेल्प मिळत नाही त्याला.
खर्च नाही म्हणून तो काय घरी नाही नेता येणार, आपण करू. असेल तर आपण शहापूरला करू का विक्रमगडला हॉस्पिटल तिथे करू, दोनपैकी कुठे तरी करा.
हां, प्लीज जरा तेवढं काय मदत झाली तर बरं होईल तेवढं. चालेल.
काय झालं आजी?
काय नाही, माझं ते हृदयाचं आहे ना, ट्रीटमेंट चालू आहे, तर तू योग करायला सांगितलेलं, केला नाही.
हां, मग आता इथे टुडी इको करून घ्या.
हा, तर म्हटलं नमस्कार, आम्ही पण जवारची आदिवासी.
जवळचेच आहेत. येऊरला पण आपला क्लास चालू आहेत ना, आपले बरेच लोक आहेत तिथे.
हो का? हा.
काय झालं आई?
ते निमोनिया निमोनिया झाला त्याच्यासाठी.
हा, निमोनिया.
साहेब, काय सांगाल, इथे सिद्धिविनायक रुग्णालयामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो डॉक्टर अमोल सरांचा, का माझ्या आईच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आणि इथल्या जिजाऊच्या टीमने एक चांगलं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी खरोखरच अमोल सरांचा आणि सिद्धिविनायकच्या पूर्ण टीमचा आभार मानतोय का ठाण्यातील गोरगरिबाला उपचार होण्यासाठी इथे विविध प्रकारच्या चेकिंग, अगदी हार्टपासनं तर किडनी स्टोनपासून विविध आजारावरती इथे आज तपासण्या केलेल्या आहेत आणि त्याला पूर्ण बरं करण्याचं काम आपल्यामार्फत होणार आहे. आपलं स्वप्न जे जिजाऊचं का एकही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये आणि एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. आज 75वा 76वा प्रजासत्ताक दिन आहे, परवाला आईचा वाढदिवस आहे आणि आजपासून सरांनी सुरुवात केलेली आहे. इथले परेश सर असतील, अमोल सर असतील, त्याबद्दल मी खरोखरच त्यांचे आभार मानतोय. आणि इथल्या येणारा प्रत्येक रुग्ण हे माझ्या आईबाबाप्रमाणे किंवा घरचा रुग्ण आहे समजून त्याला सेवा देण्याचं काम सर करतायत, हे खरोखरच आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे.
सर, आरोग्य असेल, शिक्षण असेल, यासाठी आपण आपलं पाऊल एक नेहमी पुढे असतं, काय सांगाल?
आपण भारताचे नागरिक आहोत, आपल्याला माहीत आहे का जगज्जेता अलेक्झांडरलाही काय घेऊन जाता आलं नाही, परंतु आपल्या देशामध्ये एक चुकीचा समज झालेला आहे का पैसेवाल्या लोकांकडे का किती पैसे साठवायचे आणि किती ठेवायचे, ते पैसे साठवल्यानंतर ते सडून जातात. त्यापेक्षा आपण कमावलेल्या मेहनतीच्या पैशातून आपल्या समाज बांधवांना उपचार झाला पाहिजे, हा जिजाऊचा उद्देश आहे. राजमाता जिजाऊंनी शिक्षण छत्रपती शिवबांना दिलं होतं, बाबासाहेबांनी शिक्षण दिलं होतं, आपल्याला दिलं आहे. तेच शिक्षणाचा धडा कुठेतरी गिरवण्याचं काम आम्ही करतोय का पैसा संग्रहित करण्यापेक्षा समाजातील गोरगरिबाचा मुलगा हा उच्च शिक्षित झाला पाहिजे. सकाळी आपण बघितलं असेल, आम्ही ठाण्याच्या कचरा ढिगावरती प्रजासत्ताक दिन साजरा केला का जिथे ती मुलं कचरा वेचण्याचं काम करत होते, शिक्षण सोडून त्यांचे आई वडील व्यसनाधीनतेकडे गेले होते, अशा मुलांना शिक्षण देण्याचं काम जिजाऊ करते. ठाण्याच्या 21च्या 21 झोपडपट्ट्यांना दररोज ज्युनियर KGपासून तर 12वीपर्यंत फ्री कोचिंग क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. महिला सक्षमीकरणासाठी इथे सावरकर नगरला मोठ्या प्रमाणात केंद्र केलेलं आहे, पोलीस भरती केंद्र केलेलं आहे, MPSCच्या लायब्ररी केलेल्या आहेत, 5 आरोग्य क्लिनिक आहेत, सिद्धिविनायक हॉस्पिटलही आपल्याला मदत करत आहे. त्याचबरोबर आपण या देशाचे नागरिक आहोत, नुसत्या गप्पा मारून किंवा निवडणुकीपुरती गप्पा मारून नाही चालणार, तर आपण मनापासून सेवा केली पाहिजे. आमचा उद्देश याचा आहे की राजकारण असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र आहे, हे सेवा करण्याच्या गोष्टी आहेत राज्यघटनेमध्ये लिहिलेल्या, परंतु त्याचा दुरुपयोग कुठेतरी इतर लोक करताना दिसत आहेत, मग त्याला कुठेतरी छेद दिला पाहिजे. आपण आपल्या समाजाची सेवा केली पाहिजे, हा एकच उद्देश घेऊन चालतो.
सर, कचरा वेचक मुलांच्या पंखांना बळ दिलंय तुम्ही एक प्रकारे आणि त्यांच्या स्वप्न पुरतं आज जिजाऊच्या माध्यमातून पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा झालाय, काय सांगाल?
खूप आनंद वाटतो. नुसतं कसं आमच्याकडे UPSC झालेला IPS तरुण आहे, त्याचेही आई वडील नसलेला तरुण UPSC झाला. आपल्या ठाण्याच्या वागले स्टेट भागात राहणारी मोहिनी भारमल नावाची तरुणी वयाच्या 19व्या वर्षी 2.5 महिन्याचं बाळ असताना पती जातात, लोकांची धुणी भांडी करणारे त्या मोहिनी भारमलला जिजाऊ पंखाचं बळ देते. पोलीस भरती केंद्रात येते, तिथे तिला अभ्यास करण्याचे आम्ही पैसे देतोय. तेव्हाच मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशामक दलात भरती निघते, 800 जागा असतात.
त्यापैकी 109 विद्यार्थी पहिल्यांदा या कोकणच्या 5 जिल्ह्यातून नोकरीला लागलेले आहेत. त्यामध्ये ती मोहिनी भारमली दादरच्या सबस्टेशनला काम करते. हे अशा अनेक गोष्टी आहेत का अगदी परभणीचा मुलगा, आई वडील नसलेला मुलगा आपल्याकडे येऊन व्यवसायात लागलेला आहे. विविध प्रकारचे ज्यांना आई वडील नाही, वडील नाही, अगदी अभिमानाने सांगतोय का गुजरातचे विद्यार्थी झडपोलीच्या आपल्या प्रांगणामध्ये शिक्षण घेतात. हे आपल्या सर्वांसाठी, महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
अमोल सर, काय सांगाल, कशा प्रकारे उपचार व आजारांवर विविध चाचण्या केल्या जातात?
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि आमचे मित्र निलेशजी सांबरे, एक संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि सामाजिक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ते राबवत असतात, तर त्यांच्या मातोश्रींचा पण आज वाढदिवस आहे म्हणून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या ठिकाणी कार्डिओलॉजीसाठी म्हणजे हृदयरोगाचं हे शिबिर आहे. तर हृदयरोगामध्ये काही लोकांना जर काही आजार असतील तर त्या लोकांची स्क्रीनिंग, ECG असेल, 2D echo असेल, काही लोकांना अँजिओग्राफी लागली तर अँजिओग्राफीसुद्धा मोफत आहे, अँजिओप्लास्टी लागली तरी अँजिओप्लास्टी मोफत आहे. काही लोकांच्या जर तिन्ही नसा जर ब्लॉक असतील आणि बायपासची गरज असेल, इव्हन बायपास ऑपरेशनसारखं मोठं ऑपरेशनसुद्धा आपण मोफत करून देणार आहोत. त्यामुळं प्रभागातील नागरिकांनी या ठिकाणी यायचं आहे, हृदयाचं चेकअप करून घ्यायचं आहे. हे आज शिबिर दिवसभर चालू आहे, सकाळपासून प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. आणि आता या ठिकाणी जिजाऊचे संस्थापक निलेशजी सांबरे यांनीसुद्धा व्हिजिट दिलेली आहे, लोकांशी संवाद साधलेला आहे आणि आम्ही शिबिर चालूच ठेवणार आहोत.
सर, दोन चांगली माणसं एकत्र आलं तर समाजाचं चांगलंच घडतं, याची प्रचिती अवघ्या महाराष्ट्राला येते. जिजाऊ संस्थेचं काम अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, सिद्धिविनायक हॉस्पिटलचंही काम पाहिलं आहे. कशा प्रकारे एकत्र येऊन पुढची भविष्यातली वाटचाल असणार आहे?
आता ही आमची सुरुवात गेल्या महिन्यापासून झाली. शहापूरचं आमचा जो हॉस्पिटल होतं क्रिस्टल केअर, तर साहेबांची इच्छा होती की त्या भागामध्ये एक सुसज्ज रुग्णालय हे जिजाऊच्या मार्फत चालवावं, म्हणून क्रिस्टल केअर हॉस्पिटलला आपण त्या ठिकाणी जिजाऊचं रुग्णालय म्हणून अडॉप्ट केलेलं आहे. आणि आम्ही 2 तारखेपासून ते रुग्णालय चालू केलं आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की तिथे सकाळपासून रांग लागलेली असते, दिवसाचे 400-500 लोकांची OPD free होते. त्या ठिकाणी दररोज शेकडो लोक त्या ठिकाणी ट्रीटमेंटसाठी येत आहेत. आतापर्यंत 100च्या वर आम्ही मोफत ऑपरेशन केलेले आहे तिथे 1 तारखेपासून. तिथे जवळपास 90 पेशंट सध्या ॲडमिट आहेत, 400 ऑपरेशन आतापर्यंत ॲडमिट झालेले आहेत. म्हणजे एवढं मोठं काम आपण गेल्या 2 तारखेपासून, आज आता 26 तारीख आहे, फक्त 15 ते 20 दिवसामध्ये त्या ठिकाणी आरोग्याचे सगळे प्रश्न जवळपास साहेबांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मिटवत आणलेले आहेत आणि खूप चांगलं काम चालू आहे. जिजाऊशी आमचा जो काही असोसिएशन चालू झालेला आहे, हे एक मन जुळल्यासारखाच आहे असं मी समजतो, कारण की एकच ध्येय असणारी दोन माणसं जर एकत्र आली तर एक चांगलंच काम घडत असतं. आणि ते शहापूरला आपण ते बघत आहात, त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि असं आम्ही असोसिएट होऊन नेहमी काम करत राहू. आणि मातोश्रींना, साहेबांच्या आईला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
तिकडे आपण रुग्णांचं बघू जरा.
पण पाहिलं सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये आज
कार्डिओलॉजिस्ट चेंबरकडे पण या साईडला आहे.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या मातोश्री
मोफत उपचार या ठिकाणी करण्यात येतील.
भावनादेवी भगवान सांबरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण बघू शकतो सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये
असं देखील यावेळी सिद्धिविनायक हॉस्पिटलचे यांनी सांगितले आहे.
आपण बघू शकतो आरोग्य संबंधित
या ठिकाणी 2D इकोची सुद्धा व्यवस्था आहे.
सर्व चाचण्या असतील, सोबतच शस्त्रक्रिया असतील या मोफत करण्यात येत आहेत. आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर हे उपस्थित राहिलेले आहेत आणि आता डॉक्टरांसोबत ते संवाद साधून संपूर्ण या शिबिराचा आढावा घेताना आपल्याला पाहायला मिळतात,
आपण पाहू शकता की कशा प्रकारे रुग्णांना सुविधा इथे आज मिळणार आहे, त्याबाबत डॉक्टरांशी संवाद साधत आहेत.
2D echo केल्याच्या नंतर जर त्यामध्ये आम्हाला काही पॉझिटिव्ह फाइंडिंग झाल्या तर अँजिओग्राफीची गरज असेल तर डॉक्टर अर्जुन सुसार सर कार्डिओलॉजिस्ट या ठिकाणी आहेत. तर अँजिओग्राफी गरज लागली तर आपण मोफत अँजिओग्राफी पण करतोय. त्याच्यामध्ये ब्लॉक सापडला तर अँजिओप्लास्टी मोफत आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तिन्ही नसा जर ब्लॉक असतील.
पुरवल्या जात आहेत. आणि या सुंदर अशा शिबिराला आपण पाहू शकतो जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर हे उपस्थित राहिलेले आहेत आणि जिजाऊचं काम खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असतं. काही दिवसांपूर्वीच 2 तारखेलाही शहापूरमध्ये पूर्णपणे मोफत असं मल्टीस्पेशालिटी रुग्णालय जे आहे ते जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. आणि आज आपण बघू शकतो ठाण्यातील सिद्धिविनायक रुग्णालयामध्येही हृदयाच्या सगळ्या शस्त्रक्रिया असतील त्या मोफत करण्यात येतात. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या मातोश्री
अतिशय शिक्षण असेल, आरोग्य असेल,
भावनादेवी भगवान सांबरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण बघू शकतो या शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.